नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. अकोले विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे, मतदान प्रक्रिया देखील संपन्न झालेली आहे आणि आता वेळ आली ते मतदान मोजणीची आणि मतदान मोजणीसाठी आता निवडणूक प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे काही मतदान मोजणी या ठिकाणी होणार आहे. अकोले तहसील कार्यालयामध्ये हे जे काही कार्यालय आहे या ठिकाणी पहिल्यांदाच हे तहसील कार्यालय उभारल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी आता मतमोजणी देखील होणार आहे. टेबल देखील या ठिकाणी आता लावण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण प्रशासन जे काय आहे ते देखील आता सज्ज झालेले आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी तहसीलदार साहेब आहेत, डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे साहेब. किती टेबल आहेत, कशी यंत्रणा असणार आहे, काय सांगाल?
आपल्याकडे एकूण पोस्टल बॅलेटसाठी 60 टेबलचं नियोजन केलेलं आहे. त्यासोबतच ETPBS म्हणजे सर्व्हिस वोटरचे जे आपल्याला बॅलेट्स येतात त्यासाठी आपण 2 टेबल ठेवलेले आहेत. त्यांची स्कॅनिंग पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष बॅलेटवर नंतर ह्या 60 टेबलवर त्यांची मतमोजणी होते. हे सोडून आपण EVM मशीनवर जे काउंटिंग घेतो त्याचे 14 टेबल आपण केलेले आहेत आणि या अनुषंगाने आपली अकोले मतदारसंघाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आपण कुठलीही अडचण न ठेवता आणि कुठल्याही बाबीमध्ये अडचण न आणता हे सर्व मतमोजणी प्रक्रिया पार पाडू. धन्यवाद.
साहेब, एकूण किती फेऱ्या होतील?
आपल्याकडे 307 मतदान केंद्र असल्यामुळे आपण 14 टेबलवर 22-22 राऊंड घेत असतो.
अच्छा साहेब, जे काही उमेदवार असतील, जे काही अपक्ष उमेदवार असतील त्यांच्यासाठी काही ग्राउंड तुम्ही सजेशन केले असेल, ते कुठे कोण असणार आहे, असं काही नियोजन झाले आपल्याकडून?
ज्याप्रमाणे काही उमेदवारांची आणि लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने पोलिसांची तशी मागणी होती, पोलीस प्रशासनाशी चर्चा करून पोलीस प्रशासनाने निश्चित केलेल्या जागा त्या काहीच वेळात आम्हाला कळवतील. पोलीस प्रशासनाने याबाबत सर्वतोपरी खबरदारी घेतली असेल याची आम्ही खात्री करतो.
साहेब, एकंदरीत किती वाजता मतमोजणीला सुरुवात होईल आणि अंदाजे किती वाजेपर्यंत ती पूर्ण होऊ शकेल?
ज्याप्रमाणे आयोगाने मतमोजणीची वेळ निश्चित केलेली असते, सकाळी ठीक 8 वाजता आपली मतमोजणी सुरू होईल. सुरुवात ही नेहमीप्रमाणे पोस्टल बॅलेटपासून होते आणि 8:30 वाजता शार्प आपण EVMचं काउंटिंग सुरू करतो. जसे आपण बघतो आहोत की आपल्याकडे ज्याप्रमाणे 71.98% मतदान झालेलं आहे, त्या अनुषंगाने ही मतमोजणी प्रक्रिया आपल्याला दुपारी 3 ते 4 वाजेपर्यंत पूर्ण होईल.
साहेब, जे काही तुमचे कर्मचारी असतील ज्यांना आधार कार्ड असेल, अधिकृत जे अधिकारी आतमध्ये येतील, कोणाकोणाला आतमध्ये आता परवानगी देण्यात येणार आहे?
खूप महत्त्वाचं आहे. आयोगाने आणि ज्या मतमोजणीसाठी आवश्यक असणारा स्टाफ यासाठी निश्चित केलेला असतो, त्या अनुषंगाने ऑब्झर्वर साहेब, RO, ARO आणि यासोबतच मतमोजणीसाठी प्रत्यक्ष जे सुपरवायझर्स आणि असिस्टंट हे नेमलेले असतात. यासोबतच प्रत्येक टेबलवर मायक्रो ऑब्झर्वर नेमलेले असतात. हा काउंटिंग स्टाफ जो आहे त्याला आपण I card देत असतो आणि त्यांनाच परवानगी असते. हे सोडून जे उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी आहेत तर त्यांना टेबलनिहाय नेमणूक केल्याची आपण त्यांना आदेश पारित झालेला आहे. त्या अनुषंगाने त्यांना जाळीच्या बाहेरून मतमोजणी प्रक्रिया पूर्ण बघण्याची मुभा दिलेली असते. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये एक आवश्यक आहे की कुठलाही मोबाईल अलाउड नसतो आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे माननीय ऑब्झर्वर साहेब, RO आणि AROs हे सोडून इतर कुठलेही मोबाईल आपण अलाव करत नाही. तीच सूचना सर्वांना लागू राहते. हे सोडून आपला जो ऑफिस स्टाफ आहे, जो केटरिंगमध्ये प्रत्यक्ष मोदी नसेल तरी एक बॅकएंडला जो आपला स्टाफ आहे त्यांना आपण I card देत असतो. त्यांना आपण इथे काही कामासाठीच नेमणूक केली असल्यामुळे त्यांना आपण इथे अलाव करतो. हे सोडून आपले जे मीडिया पर्सन्स आहेत तर त्यांच्यासाठी मीडिया सेंटर आपण स्थापन केलेलं आहे. तर आयोगाच्या अधिकृत त्यांच्याकडे ओळखपत्र आहे, त्या असे मीडिया पर्सन्ससाठी मीडिया सेंटरपर्यंत त्यांना येता येतं आणि त्यांनासुद्धा आपण ओळखपत्र आयोगाने दिलेलेच आहे, त्यामुळे त्यांना आपण इथे येण्याची मुभा देतो.
नक्कीच आपल्यासोबत होते तहसीलदार सिद्धार्थ कुमार मोरे. त्यांनी देखील कशी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे त्याची देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता जे काही टेबल आहे ते देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि जे काही उमेदवार आहेत त्यांचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांना देखील कुठे कुठे थांबायचं आहे त्या देखील माहिती पोलीस प्रशासन काही वेळामध्ये देखील देणार आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे काही 9 उमेदवार आहेत आणि एक नोटा असं एकूण 10 हे काउंटिंग या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामध्ये मग अमित भांगरे असतील, डॉक्टर किरण लहामटे असतील, पांडुरंग नानासाहेब पथवे असतील, भिवा घाणे असतील, किसन पथवे असतील, वैभव पिचड असतील, मधुकर तळपडे असतील, मारुती मेंगळ असतील आणि विलास घोडे असतील आणि एक नोटाचा बटन आहे. असं हे काउंटिंग या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही असं पाहू शकता अशा पद्धतीने हे काउंटिंग या ठिकाणी होणार आहे आणि कोणाकोणाला किती मतदान पडले हे याच्यामध्ये भरलं, ही माहिती डेटा याच्यामध्ये भरला जाईल आणि तो बाहेर पडेल. त्याच्यानंतर ही सर्वांपर्यंत भोंग्याच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी आता हे प्रशासन या ठिकाणी काम करत आहे. तसेच उद्याची जी काही मतमोजणी होणार आहे त्याच्यामध्ये लाईव्ह बघण्यासाठी MH Marathi YouTube पेजवरती, फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती तुम्ही MH Marathi search करा आणि मतमोजणी जी काही चालू आहे, जे काही लाईव्ह अपडेट असतील, आकडेवारी असतील, ही देखील तुम्हाला MH मराठीवरती पाहायला मिळणार आहे. मी प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.